श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की पत्नीने कोणत्या कार्याच्या वेळी आपल्या पतीच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला असावे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. जे कार्य स्त्रीप्रधान असते किंवा इहलौकिक असते त्यावेळी पत्नी ही पुरुषाच्या डाव्या बाजूला असते आणि जे कार्य पुरुषप्रधान असते त्या कार्याच्या वेळी पत्नी ही आपल्या पतीच्या उजव्या बाजूला असते. आता उदाहरणार्थ जर काही घ्यायचे असेल तर पत्नी आपल्या पतीच्या डाव्या बाजूला कधी बसते तर कुंकू लावताना, त्याचप्रमाणे जेवण करताना, झोपताना आणि ज्यावेळी ती आपल्या पतीची सेवा करते, हातपाय दाबून देते त्यावेळी डाव्या बाजूला बसते. आणि अभिषेक करताना, आपल्या पतीच्या पायांचा अभिषेक करताना, गुरुजनांचे पाय धुताना पत्नी पतीच्या डाव्या बाजूला बसते. जेव्हा जेव्हा पती हे कोणाची सेवा करत असतो तेव्हासुद्धा पत्नी आपल्या पतीच्या डाव्या बाजूला बसते. त्याचप्रमाणे पत्नीला उजव्या बाजूला कधी बसायचे असते तर कोणत्याही धार्मिक कार्याच्या वेळी म्हणजे शुभ कार्याच्या वेळी पत्नीला पतीच्या उजव्या बाजूला बसायचे असते. म्हणजेच उदाहरणार्थ घ्यायचे झाले कन्यादान, विवाह, यज्ञकर्म, जातकर्म, नामकरण विधी किंवा जेवण करताना म्हणजे ज्याही कोणत्या गोष्टी अत्यंत शुभ मानण्यात येतात. देवाच्या कार्यामध्ये सुद्धा पत्नी ही पतीच्या उजव्या बाजूला बसते, कारण उजवी बाजू ही शुभ बाजू मानण्यात येते आणि डावी बाजू ही जरा अशुभ बाजू मानण्यात येते. त्यामुळे जेव्हा केव्हाही शुभ कार्य आपण करतो त्यावेळी पत्नी ही आपल्या पतीच्या उजव्या बाजूला बसते आणि ज्या कार्यांना जास्त महत्त्व देण्यात येत नाही ते म्हणजे डाव्या बाजूला असलेले कार्य होय. अशा प्रकारे ही सर्व माहिती आपल्या अनेक ग्रंथ, पौराणिक ग्रंथांमध्ये, पुस्तकांमध्ये आढळण्यात आली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.